संसदग्राम योजना करण्यात आली, घोषणा करण्यात आली. मात्र संविधानकारांचं मूळ गाव असताना सुद्धा मागील दहा वर्षामध्ये अपेक्षित असणारी योजनेची कुठलीही अंमलबजावणी आंबड्यामध्ये झालेली नाही. एक खासदार म्हणून आपली भूमिका काय राहणार?
या संदर्भामध्ये दिशा समितीच्या मीटिंगमध्ये थोडी चर्चा झाली आणि त्याच वेळेला अध्यक्ष म्हणून मी घोषित केलं की या केवळ अत्यंत महत्त्वाच्या या विषयाच्या संदर्भात एक स्वतंत्र मीटिंग मी आयोजित करणार आहे. बहुतेक करून माझं अधिवेशन आता एकतीस तारखेला सुरू होत आहे, पण फेब्रुवारीच्या मध्यास मी इथेच बैठक आयोजित करेन. त्याला कलेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी, संबंधित यंत्रणा या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलून या संबंध ऐतिहासिक असलेल्या भूमीचं पुढचं काम सुरू करण्याच्या दृष्टीतून प्रयत्न केले जातात.
तर पर्यटनावरती आता आपण भाष्य केलंय, मात्र इथल्या तालुकावासियांची एक खंत आहे, श्रीवर्धनच्या बाजूला असूनही मंडणगड तालुक्याचा अपेक्षित पर्यटन विकास आजही झालेला नाहीये.
स्वाभाविकच आहे, कारण शेवटी काही वेळेला काही बाबतीमध्ये थोडंसं फरक राहू शकतो. इथे आदिती मंत्री असल्यामुळे तिने मोठ्या प्रमाणावरती पर्यटनाच्या माध्यमातून निधी त्या ठिकाणी दिलाय. पण मला खासदार म्हणून ज्या वेळेला संधी मिळाली त्यावेळेला मंडणगड तालुक्याला सुद्धा मी झुकतं माप देण्याचा प्रयत्न केला. आता मात्र मी त्या दिवशीच एम टी डी सीच्या बैठकीमध्ये किंवा पर्यटन मंत्रालयात भेटून सुचवणार आहे की मंडणगडचा एक स्वतंत्र आराखडा करावा, दापोलीचा करावा, गुहागरचा करावा, त्याचबरोबर ती रायगड जिल्ह्यातील इतर ठिकाणचा करावा, खेड तालुक्यामध्ये सुद्धा शिवकालीन काय किल्ले आहेत तिथेही आपण काय करू शकतो याचा एक आराखडा तयार करण्याचा आता मी दादाने, अजितदादाने सूचित केले. मुख्यमंत्री आता डावोसवरून आल्यावर त्यांची भेट घेणार आहे, त्यावेळेला एक आराखडा तयार करू, एक बैठक या ठिकाणी घेऊ आणि आपल्याला सुद्धा मी मगाशी विनंती केल्याप्रमाणे अभिप्रेत असेल त्या काही गोष्टी आपल्याकडनं सुचवण्यात आल्या तर त्याचाही योग्य तऱ्हेने विचार केला.
साहेब, जलमार्गांचा विकासाचं केंद्र शासनाचं धोरण आहे. असं असताना सावित्री म्हणून साडेपाच किलोमीटरचं सँडबार आपल्या दोन्ही जिल्ह्यांच्या सँडबार झालेला आहे. जलमार्गाच्या विकासाचं केंद्र शासनाचं धोरण आहे. केंद्र शासन या दिशेने का लक्ष
या बाबतीमध्ये दोन विषय आहेत. आपण जे म्हणताय ते त्या ठिकाणी वाळूच्यासाठी उत्खनन होतं असं आपल्याला म्हणायचं आहे ना.
सँडबार तयार झाल्यामुळे नौका
सँडबार झालेला आहे.
हा?
नौका अडचणी झालेल्या आहे.
खाडीमुख आणि जिथे खाडी समुद्राला मिळते त्या भागामध्ये गाळ एवढा साचलेला आहे की तिथून नौकानयन होणं शक्य नाहीये.
होडी जास्त लहान होडी शक्य नाही.
अपघात होत आहेत आणि तो भविष्यासाठी फार मोठा धोका आहे.
काल परवाच केंद्र सरकारने जलमार्ग अधिक विकसित करण्याचं एक धोरण जाहीर केलं आणि मी मगाशी जे म्हटलं त्याप्रमाणे मला ही ही जी काय बागमांडला बाणकोट खाडी आंबेतपासून ते हरिहरेश्वरपर्यंत इथेही पर्यटनावरती आधारित अनेक गोष्टी करायच्या आहेत. अशा वेळेला या सगळ्या टीमला पाठवून ड्रेजिंग करायचं असेल, ड्रेजिंग म्हणजे चांगल्या करण्यासाठी आणि ज्याच्यातून पर्यटनाच्या अधिक काही सुविधा केरळच्या धर्तीवरती करता येतील तो कार्यक्रमाला प्राधान्य दिलं जाईल. कारण हे दिल्यामुळेच या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पर्यटन वृद्धीला शक्यता आहे.
तर मंडणगडमध्ये एम I D cluster आहे किंवा होण्याची शक्यता आहे. त्याची वेळ असताना जलमार्गाने वाहतूक होणे जास्त सोयीस्कर होणार आहे आणि यासाठी हा जो काळ आहे तो सगळ्याच त्रासदायक ठरणार आहे. म्हणजे मोठ्या जहाजं पण नाही जाणार आहे, तर तो तात्काळ काढणं गरजेचं आहे. गेली अनेक वर्ष तिथल्या नागरिकांची मागणी होती.
ज्या वेळेला बागमांडला बाणकोट खाडीवरच्या पुलाच्या कामा का रखडलं याच्यासाठी बैठक घेतली, त्यावेळेला या सगळ्या परिसरामध्ये औद्योगिकरण येणार आहे, त्या पुलाची उंची येणाऱ्या बार्जेसला अडथळा ठरू शकते म्हणून एक उच्चस्तरीय बैठक अजितदादांच्याकडे झाली. त्यावेळेला बंदरे विभागाचे मंत्री पण होते, मेरीटाईम बोर्डाचे अधिकारी होते. त्याच्यामधून दोन गोष्टी आम्ही सूचित केल्या की बार्जेस आले पाहिजेत, औद्योगिकरण प्रदूषण विरहित झालं पाहिजे आणि पूलही झाला पाहिजे. आता त्या सगळ्याची सांगड घालून पुलाच्या कामाला सुरुवात होते आहे. अशा वेळेला हे सगळं ड्रेजिंग करणं हे त्या कामामध्ये अंतर्भाव नक्की राहील.
रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, कधीपर्यंत सुटणार आहे?
एक असं आहे की हा ही बाब माननीय मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतली आहे. राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी या संदर्भात निर्णय घेतला. आता अजितदादा आहेत, एकनाथराव आहेत, आल्यानंतर बसतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका या बाबतीमध्ये आजी माझी स्वतःची राहिली की ज्या वेळेला डावोसला या राज्यात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी मुख्यमंत्री जातात त्यावेळेला या गोष्टीवरना मिळालेल्या यशाला गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य कोणाकडनं होणं हे महायुतीसाठी सरकारसाठी शोभनीय नाही, असं माझं स्पष्ट मत मी वारंवार त्या ठिकाणी स्पष्ट केलं. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री यांनी सुद्धा या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाची स्पष्टपणाची भूमिका मांडली. त्यांना समजेल उमजेल ते त्याचा विचार करतील, पण प्रामुख्याने मुख्यमंत्री महोदय परवा येतील त्यावेळेला सगळेजण बसून याचा निर्णय घेतील. शेवटी आता आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. पद कोणाला मिळतं काय मिळतं यापेक्षा आज जी सुवर्ण संधी केंद्र आणि राज्य सर, सरकार एका विचाराचे आहेत, संघ राज्याच्या कल्पनेमध्ये त्याला गती देण्याची संधी आली, अशा वेळेला असं काही करण्यापेक्षा विकासाला प्राधान्य देणं महत्वाचं आहे असं मला स्वतःला वाटतं.
तर तालुक्यात जलजीवन मिशन संदर्भात आपण याआधी सुद्धा सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने काही एस्टिमेट पुन्हा करायचे असे ठरले होते, पण गेली दोन वर्षांनी अजून ते रिवाईज एस्टिमेट सुद्धा झालेले नाही आणि तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी हा गोंधळ कारभार अजून सुद्धा चालू आहे. सव्वीस जानेवारीला काही ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. एकूणच जे जलजीवन मिशन हा प्रोग्राम राबवला जातो त्याच्यावरती प्रशासनाचा अंकुश आहे की नाही असा प्रश्न येतोय.
या बाबतीमध्ये सबंध मतदारसंघात वेगवेगळ्या जिल्ह्यात प्रचंड तक्रारी आहेत. दोन पद्धतीने याच्यावरती उपाययोजना होईल. एकतर मी दिशा कमिटीमध्ये हा विषय घेतला होता, सविस्तर एक बैठक त्यासाठी आम्ही ठेवलेली आहे. एक या खात्याचे केंद्रातले मंत्री सी आर पाटील, माझा त्यांचा खूप व्यक्तिगत परिचय आहे, त्यांना सुद्धा एक सविस्तर निवेदन मी देणार आहे. यातल्या काय त्रुटी आहेत, हर घर नल से जल याच्यासाठी सुद्धा भारत सरकारचा निधी लागेल, अजून काय निधी लागेल, पण या सर्वांचं अंदाजपत्रक तयार करता असताना ज्या तटस्थ यंत्रणेला दिलं होतं त्यांनी खूप चुका केल्यामुळे या योजनेची फलश्रुती ज्या पद्धतीने पंतप्रधान महोदयांना अपेक्षित होती ती झालेली नाही, हे सत्य नाकारता येत नाही. पण त्याच्यावरती उपाययोजना कशा करता येतील, पूरक अंदाजपत्रक तयार कसं करता येईल, वाढीव निधी कसा मिळेल, याचा प्रयत्न आमच्याकडनं नक्की राहील.
रायगड रत्नागिरी संयुक्त वाडी आहे, त्या वाळू उत्खननाचा अद्याप लिलाव झालेला नाही आहे. भरपूर योजनांची विकास कामं आहेत तर ते त्यामुळे अडचणीत आलेले आहेत. पुढे दिवस कमी राहत आहेत बांधकामाचे, तर यासाठी शासनाने अजून लवकरात लवकर.
मला माहित नाही या विषयाची खोलवर, परंतु हा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारचा महसूल विभाग घेतं. बावनकुळे साहेबांची माझी कदाचित दोन दिवसात भेट होईल, त्यावेळेला त्यांना पत्र देऊन, आणि याच्यामध्ये दोन प्रवाह आहेत. एकतर व्यवसाय करायला मिळणं किंवा वाळूची आवश्यकता हा एक भाग आहे, इतरांच्या तक्रारी वेगळ्या पद्धतीच्या असतात, पण एक समान धोरण राज्यामध्ये वाळू उत्खननाच्या बाबतीमध्ये असलं पाहिजे अशी भूमिका मागच्या कालावधीमध्ये होती. त्या पद्धतीने महसूल विभागाने ताबडतोब कारवाई सुरू करावी असा आग्रह धरला जातो.
मंडणगड जिल्हा निर्मितीबाबत पोस्ट समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहे. त्या बाबतीमध्ये राज्य शासनाचा तसं काय अधिकृत कारवाई आहे का?
नाही, आज मी जे काय पाहिलं ते प्रसार माध्यमातून, तर तशा पैचा आज तरी सरकार पुढे कुठला अजेंड्यावरती विषय नाही अशी माझी माहिती. एका जिल्ह्याची निर्मिती करायची झाली तर बाराशे ते पंधराशे कोटी रुपये लागत असतात. जिल्ह्याच्या निर्मितीबरोबर ती तालुक्याची पुनर्रचना करायला लागत असते. आता देशातील लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचं डिलिमिटेशन होईल सभेतला, जनगणना करावी लागेल. महिलांच्यासाठी तेहतीस टक्के राखीव जागांसाठी लोकसभा विधानसभेचे मतदारसंघ तयार होतील. अशा वेळेला जिल्हा पुनर्रचनेचा विषय सुद्धा राज्य सरकार यथोचित वेळेला घेईल. ज्या वेळेला घेतला जाईल त्यावेळेला आपल्या जिल्ह्याच्या विभाजनाच्या बाबतीमध्ये नेमकं काय असावं, खासदार म्हणून मी माझी भूमिका त्याला मांडेन. धन्यवाद. Thank you.